कोणताही आनंदाचा क्षण असेल किंवा सण समारंभ, आपण नेहमी घरी गोड बनवत असतो, तेव्हा सगळ्यांच्याच तोंडातून निघते की आज गोडाचा शिरा तर झालाच पाहिजे. चला तर मग आज आपण कमी तुपातील आणि मऊसूत असा गोडाचा शिरा बनवूया. त्यासाठी कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये आता आपण दोन चमचे तूप घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता एक वाटी मी बारीक रवा घेते. आता हा रवा आपण स्लो गॅसवर भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही प्रसादाचा शिरा बनवणार असाल तर एक वाटी रव्यासाठी एक वाटी तूप वापरायचं, पण आज आपण इथे कमी तुपातील बनवतोय त्यामुळे मी इथे दोनच चमचे तूप घालून घेतले आणि आता स्लो गॅसवर एक सात ते आठ मिनिट आपण हा रवा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर मग रवा करपला जातो आणि शिऱ्याला सुद्धा करपट असा वास येतो. तर साधारण इथे पाच ते सहा मिनिट झालेत, अजून थोडा वेळ आपण हा रवा भाजून घेऊया आणि कलरसुद्धा बघू शकताय थोडासा चेंज व्हायला लागलाय आणि सुगंधसुद्धा घरभर पसरलाय. तर साधारण सात ते आठ मिनिट हा रवा इथे चांगला भाजून घेतलाय. आता मी रवा बाजूला काही काढणार नाहीये, मध्येच थोडीशी मी जागा केली, याच्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स भाजून घेते. एक दोन मिनिटच भाजून घेऊया आणि तोपर्यंत आपण बाजूचा सुद्धा रवा व्यवस्थित हलवून घ्यायचा, नाहीतर बाजूचा रवासुद्धा करपला जाईल. दोन्हीकडे लक्ष द्यायचं, जर जमत नसेल तर रवा काढून घ्यायचा आणि मग ड्रायफ्रूट्स भाजला तरी चालेल. आता आपण हे मिक्स करूया आणि एक दोन मिनिट आपण पुन्हा एकदा भाजून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने हा शिरा इथे तयार होतो. तर इथे रवा चांगला भाजलाय. मी बाजूच्या गॅसवर इथे तीन वाटी पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता थोडं थोडंच याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालतानाच तुम्हाला समजत असेल रवा खूप चांगला भाजलाय. थोडं थोडं पाणी घालत आता मी सगळं पाणी ते घातलंय. आता चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे गुठळ्या अजिबात होणार नाहीत. गरमच पाणी वापरायचं म्हणजे रवा चिकटसुद्धा होणार नाही. जर पूजेचा प्रसाद बनवणार असाल तर मग तुम्ही पाण्याच्या ऐवजी कोमट दूध वापरायचं. आणि इथे सुद्धा पाणी घालताना गरमच पाणी घालायचं, म्हणजे शिरा चिकटसुद्धा होणार नाही आणि खाताना एकदम तोंडात चिकटणारसुद्धा नाही. आता एक वाटी मी रवा घेतला होता, त्यासाठी एक वाटी मी ते साखर घालून घेतले आणि अर्धा छोटा चमचा विलायची पावडर. आता चांगलं हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच आहे, स्लो गॅसवरच चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, एक वाटी रव्यासाठी मी तीन वाटी पाणी गरम करून घेतलं होतं. आणि रव्यामध्ये पाणी घालत असताना सुद्धा एकदम सावकाशीने घालायचं, कारण रवासुद्धा गरम असतो आणि पाणीसुद्धा गरम असतं. साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत हा मिक्स करून घेतलाय शिरा. आता याच्यावरती झाकण ठेवूया. स्लो गॅसवरच दोन मिनिट आपण अशीच वाफ काढून घेऊया.
दोन मिनिटानंतर बघू शकताय रवा छान घट्टसुद्धा झाला आहे. पूर्णपणे साखर आणि पाणी ऑब्झर्व केले तरी ते गोडाचा शिरा हा तयार झाला आहे. मी आता गॅस बंद करते. आता इथे माझ्याकडे केशर आहे, ते मी थोडंसं केशर याच्यामध्ये घालून घेते, म्हणजे सुगंध छान येईल शिऱ्याला. झाकण ठेवूया. गॅस मी बंद केला आहे. एक पाच ते दहा मिनिट झाली की मग आपण हा शिरा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तरी ते गोडाचा शिरा मऊसूद असा कापसासारखा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून तुम्ही चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.